कर्जत शहरातील दहिवली भागातील इंदिरानगर आणि भोईआळी या भागात एका फार्महाऊस मालकाने आपल्या जागेत जाण्यासाठी रस्ता बनवला. हा रस्ता बनवताना कोणत्याही प्रकारची परवानगी कर्जत नगर परिषद यांच्याकडून घेण्यात आलेली नाही. त्या भराव आणि रस्त्यामुळे त्या भागातील रहिवाशांच्या घरात पावसाचे पाणी शिरले आहे. दरम्यान कर्जत नगर परिषद यांनी तात्काळ त्या रस्त्यावरील भराव हटवण्यात यावा असे आदेश पालिकेने दिले असून स्थानिक रहिवासी यांनी तो रस्ता तात्काळ मोकळा करावा अशी भूमिका घेतली आहे. त्याबाबत कर्जत नगर परिषद यांनी योगेश शांताराम बोराडे यांना पत्र पाठवून आपल्या फार्महाऊसच्या बांधकामाची सर्व पत्र कार्यालयात जमा करण्याची सूचना केली आहे. त्यात रस्त्यासाठी केलेले बांधकाम हे पालिकेची कोणतीही परवानगी न घेता केलं असल्यानं ते बांधकाम तत्काळ बाजूला करावं अशी सूचना केली आहे. दहिवली भोईआळी येथील नागरिकांच्या घरात जाणारे पाणी यामुळे होणारे नुकसान कोण भरून देणार असा प्रश्न पालिकेने उपस्थित केला असून सर्वे नंबर 36(2) मध्ये विना परवाना करण्यात आलेले बांधकाम त्वरित काढून टाकावे असे सूचित देखील केले आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.